महसूल पंधरवडा दोन हजार चोवीस कार्यक्रमाअंतर्गत काल दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला प्रशासकीय भवन मूल येथे स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय या हेतूने तहसील ऑफिसचे कर्मचारी साफसफाईचा कार्यक्रम राबवून कार्यालय व परिसर स्वच्छ व सुंदर करण्यात आले. याप्रसंगी महसूल कार्यालयातील कर्मचारी तसेच नागरिकांनी सहभाग घेत स्वच्छता केली. याप्रसंगी अव्वल कारकून दिनेश पुजारी यांनी या कार्यक्रमाबद्दल माहिती सांगितली.
महाराष्ट्र राज्य महसूल महसूल विभाग यांचे शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यात महसूल सप्ताहाचे आयोजन केले आहे. त्या आयोजनाअंतर्गत महसूल विभागात एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चो चोवीसपर्यंत महसूल पंधरवाडा साजरा करी करीत आहे. तर आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चो चोवीस रोजी माझे सुंदर माझे स्वच्छ व सुंदर कार्यालय या योजने या योजनांतर्गत कार्यालयात सर्व स्वच्छता करण्याचे काम सुरू केले आहे. त्या अंतर्गत तहसील कार्यालयातील कर्मचारी व इतर इतर नागरिकांच्या समक्ष सदर कार्यक्रम सुरू आहे.
प्रतिनिधी रवींद्र बर्डे, न्यूज सेवन मराठी, मूल, चंद्रपूर.